पुरावा देतो. पुरावा म्हणजे प्रमाण. पुराव्याचे तीन प्रकार आहेत. एक पुरावा असतो शब्द प्रमाण, त्याला प्रमाण म्हणतात शास्त्रामध्ये. आपण जे कीर्तनामध्ये कडवं म्हणतो एखादं, त्याला प्रमाण का म्हणतो? महाराज जे बोलतायत त्याला पोषक पुरावा, हे आमच्याकडे हा पुरावा दाखला आहे, हे घ्या, म्हणजे त्याला म्हणतात प्रमाण. तीन प्रकार प्रमाणाचे, एक आहे प्रत्यक्ष प्रमाण, एक आहे अनुमान प्रमाण आणि तिसरं आहे शब्द प्रमाण. शब्द प्रमाण, अनुमान प्रमाण आणि प्रत्यक्ष प्रमाण. शब्द प्रमाणाने सिद्ध होतो परमात्मा भक्तवत्सल आहे, अनुमानाने सिद्ध होतं भक्तवत्सल आहे आणि प्रत्यक्षाने सिद्ध होतं. आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळं वेळ कमी असल्यामुळे आपण पुढे जाणार आहे. आपण पाहणार आहे परमात्मा प्रत्यक्ष प्रमाणाने कसा सिद्ध होतो भक्तवत्सल. तुकोबाराय म्हणले, तुम्हाला डोळ्याने पाहायचंय का? हो हो, आम्हाला डोळ्याने पाहायचंय की परमात्मा भक्तवत्सल कसा आहे, भक्तावर कसा प्रेम करतो, आम्हाला डोळ्याने पाहायचंय. महाराज म्हणले चला माझ्यासोबत. आणि सगळ्या लोकांना, कीर्तनातल्या लोकांना महाराजांनी घेतलं आणि थेट गेले मधुवनामध्ये, वृंदावनामध्ये. आणि गेल्यानंतर तिथं झाडाच्या आड उभे राहिले सगळे लोक. महाराज म्हणले इथं शांत बसा, बोलू नका, शांत बसून बघा फक्त समोर काय चाललं. आणि समोर बघितल्यानंतर हो महाराजांनी लोकांनी पाहिलं की समोर सगळे गोपाळांनी भगवान श्रीकृष्णांना गराडा घातलेला आहे. सगळेजण त्याच्याकडे बघून असे हातवाले करतायत, त्याला टोचण्या मारताय, शिव्या देतायत, त्याशी भांडतायत. आणि देव मात्र गुडघ्यावर बसून आणि हात जोडून त्यांची गयावया करतो. लोकांनी विचारलं, महाराज महाराज महाराज, हे काय, कोण आहे हा? हा तोच देव आहे का ज्याचा आम्ही काल्याच्या कीर्तनात चरित्र ऐकतो, ज्याचं भागवतामध्ये आम्ही चरित्र श्रवण करतो, ज्याच्या नावाचा आम्ही जप करतो, ज्याच्या नावाने आमच्या गावोगाव सत्य होतात, तोच हा देव आहे का? महाराज म्हणले हो हो, तोच देव आहे, तोच आहे. अहो म्हणले मग आम्ही तर त्याला राजाधिराज महाराज द्वारकाधीशन षडगुण ऐश्वर्य संपन्न कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती संपन्न परमात्मा म्हणतो, तो तर हात जोडून दुसऱ्या समोर गयावया करतो. महाराज म्हणले वेळच तशी आली त्याच्या. म्हणजे पण कसं काय, वेळ काय आली, का असं करतोय परमात्मा? आणि त्या वेळेला हो महाराज म्हणले बाबा मला काही याच्याविषयी जास्त बोलता येणार नाही, आपण काय करू, प्रत्यक्ष त्यांच्यातले एखाद्याला विचारू. हा म्हणजे हे योग्य नाही. हा म्हणजे चला. कडाला एक पोरगा उभा होता, त्याला बोलवून घेतलं. अरे हे बघा इकडे, तुम्हाला काय हे काय प्रकार काय चाललंय इकडे, तुम्हाला काय नाही किरकोळ आहे. अरे किरकोळ, हे आमचे लोक कोमात चालले ना, <laughs> कोमात जायला आले आमच्या किरकोळ आहे. ते म्हणले तुम्हाला साठी मोठा विषय असेल पण आम्हाला काय नाही, आमच्या गावातलं आहे, रोजच चालणार. <laughs> तुमच्यासाठी असतील मोठे महाराज, पण आमच्या गावात <laughs> असं असतं, प्रत्येक गावाचं तसंच असतं. गोकुळ काही त्याला अपवाद नाही. गावातला माणूस गावातल्या माणसाला कधीच मोठा वाटत नाही.
कारण जिथं पिकतं तिथं इकत नाही, असा नियमच आहे. जिथं पिकतं तिथं इकत नाही. लांबचं इकतं गावात येऊन, पण गावातलं विकत नसतं. गोपाळ म्हणला, बाबा आमचं हे रोजच आहे. अरे पण झालं काय नेमकं, प्रकार काय? आणि त्यावेळेला त्या गोपाळाने सांगितलं, काही नाही हो, ह्या श्रीकृष्ण हा जरा आमच्याशी खोडीनं वागायला लागला, आमची खोडी काढायला लागला, आमची टिंगल टवाळी करतो, आमच्याशी चांगलं वागत नाही, म्हणून आम्ही याला अद्दल घडायचं ठरवलं. आणि आम्ही याला अशी अद्दल घडवली की हा गुडघे टेकून खाली बसला आणि आमची काकुळती भागतो. आणि हे तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या.